टाइमच नाही लागणार जेवणाला.
हो, मी तेच बोलते, एके पागातच आले.
भात आणलं का?
आई ग, दूर नाही जमते.
पाणी टाका.
कलर कलर दिसते का?
आई आई उंड करायला बसले. लाडू सगळ्यांना मेथीचे लाडू बनवले. तर मी काय म्हणतो मंडळी, आजचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका हा, कारण आमच्या आहोंनी सर्व कालवण बनवलेलं आहे. तळ्यातली मच्छी काढून शेतावरती कालवण स्वतः हाताने बनवलेलं आहे आणि खूप धम्माल आलेली आहे. नमस्कार, मी काय म्हणते, आज आम्ही निघालेलो आहोत आमच्या तळ्यावरती. म्हणजे आम्ही आमच्या खेडेगावामध्ये जे तळा आहे माझ्या खिरकी गावामध्ये, ते शेतावरती तळा आहे, तिथे मच्छी पकडून तिथे जेवण करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. आजचा ब्लॉग नक्की पहा. काय
देतो माझ्या अण्णा.
संदीप भाऊ निघालेले, आम्ही फोन केलेले तेव्हा.
थांब बाई, नको, बस नाही.
मम्मी इकडे.
उठली ओवी, कुठे उठली?
ती बा आई.
झाली झोप. आई झाल्यावर लगेच कशी उठली?
हे साईडला.
आलत नाही ते.
अण्णांनी पाव वरती टाकला, पाव टाकलेले.
पाव टाकलं.
मला वाटलं पाव अण्णा वडापाव आणला म्हणून खायला.
कटला कटला चारशे रुपये मच्छी आली आहे आता.
मी मी विकायला बसू का यांना बोललो? काय हो, मी विकायला बसेल. काढला पण लगेच पहिल्या ह्याच्यातच भेटला.
काय बोलतो? थांबा.
हा फंटूस आहेत ना, फंटूस केवढी मोठी झाली बघ. माऊ हे बघ काय, हे बघ अण्णाने काय पकडलं बघ. हे. अण्णाने काय बघितलं, पकडलं बघ. मासा पकडला बघ.
काढला फोटो.
काढ. आज टाइमच नाही लागणार जेवणाला.
हो, मी तेच बोलते, एके पागातच आले.
अर्धा किलोच्या वरती.
बाय कापी मस्त करते. आई मोठं.
तो आपोआप तो भाजला तो सगळा. आज इन्स्टंट ए नाही, सगळा इन्स्टंटली पोचलोत आणि एका पागामध्ये जवळजवळ दोन तीन किलो मच्छी आलेली आहे. आता फक्त त्याचं जेवण करून घेतो आणि नंतर परत घरी नेण्यासाठी पागणार आहेत. तर हा आहे आमचा शेत आणि ही तळा. तुम्ही पाहिलाच असेल मागचा ब्लॉग. झाडं थोडीशी जळालीत पण ती अजून होतील. तुळस वगैरे छान झाल्यात बघा. सगळी कुटुंब आलेलं आहे आज पिकनिकला.
शहरामध्ये नेहमीच राहतो, पण खेडेगावात येऊन कधीतरी आपल्या गावाचा स्वाद घेताना किंवा तळ्याचं मच्छीचा स्वाद घेताना खूपच मजा येते. मी खात नसली तरी बाकी सगळे खातात. मी माझ्या घरून जेवण करून आणलेलं आहे. बाकी मुलांना आज पाण्यामध्ये पोहायला उतरवलं नाही, कारण खूप खोल पण पाणी आहे आणि गार पण खूप पाणी.
नाही ते त्या
रविवार
हा,
ठाण्याच्या नंदा भाऊजा
गुरुवार, रविवार, बुधवार आणि एक नाव ठेवायचं मस्त की.
तसा तसा पेणमध्ये असं कोण देत नसेल.
नाही.
अं?
मच्छी साफ करून आणि विकत भेटत पूर्ण.
हा
मग नंदा भाऊजायचा ठाण्याची ती लय भारी.
नाही, साफ करून आम्ही फ्राय पण करून फ्राय करून संध्याकाळचा स्टॉल लावू आम्ही, है की नाही?
तिघीन मिळून प्रॉफिट.
हा, जो प्रॉफिट मिळेल तो आमचा, तुमचा नाही, फक्त काढून द्या.
तिघींचा. हा.
वंश इथं बसे. अरे अरे लागेल काठी. इकडे बसे, बसा इथं वंश.
पडला तिथं मोठा व्हायला दगड.
मस्ती नाही करायची, बस इथं.
होय.
ए, ए, वंश इकडे.
होय. दगड मोठा दाखव दगड मोठा दगड.
काय अरे
ते कडूचा टोप आणू का मोठा तो?
तुरीची शेंग.
लाव मसाला, लाव मस्त की. पाणी नाही केली
तो भाजला घरी ते कासरी निघेल त्याच्या.
कात्री
नाही नाही, मसाला फोडणी दे बघ.
कोणी दे. आई काय ते एक डिश मला याचा दोन काढता याच्यात.
सगळं हे झालंय.
बनवा, बघू दे मला.
त्याचं नाव हाय रे.
खोदलाच नाही बरोबर.
आई आई काय ते डिश दे,
सगळं लागे. खूप तो जसा उंच आहे बघ.
तो एक पातेला एक बाजूला क- कलता होईल हो तो.
डिश दे काय दे काय दो.
इकडे बघा तोंड बघ.
काय
गेला ते झाली की झाली की टाकते की?
अगं मी पहिले मसाला घेतो थांब.
पहिले मसाला आहे का ठेव.
पहिले ग्रेव्ही घेते, ग्रेव्ही
मग मच्छी टाकाल.
घे आई घे. ठेव टाकून.
उकडी बाई इथं पडली.
कडवता नाही कडवता.
आपल्या इथं असेल नाही शेतावरचा.
चहाची होती, चहाची होती.
हा, चहापत्ती काय बोलता येत नाही, काय नाही.
दादा त्या पोटाना हात घालो.
आई हळद टाक.
माऊ इकडे जा आतमध्ये.
आई आई हळद टाक सबकन. आई हळद टाक.
हा
तुझा थोडंसं
हं?
दोन मिनिटं मामा कर तिला फोन.
पाणी घे जा.
साबण नाही काय साबण?
मी टाक मसाला.
तो माझा असेल तो या साईडला असेल.
मसाला अजून टाकायला लागेल.
चांगला बांधे इकडे धुवाला.
टाक आई.
मसाला भरपूर टाकायचा.
कलशीतला की कलशीतला
हम्म
बस बस बस.
बस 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 बस. आ- आई अण्णांकडे जा, इथं जा, दादाकडे जा, पार दादा.
अहो मसाला.
थोडं आई थोडं थांब,
पान टाकले.
आई कलशीचा बांधे, कलशीचा बांधे आई.
थोडं थोडं टाक, नको नको.
आई याच्यात दे, आई याच्यात दे कलशीचा बांधे. टाकू दा मच्छी.
आई पाणी टाकायच्यात, पाणी टाकायच्यात, पाणी.
त्याला लावू काय लावू त्याला ना?
ओ
अ, नको त्याला मीठ मसाला.
त्याला मीठ तसं लाव, थांब त्याला टाक संदीप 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 एक टाक.
मशीन बघ. पार कोण लपवला?
बटाटा आणि बटाटा आई.
नाही.
अरे कसा लागतो याडार काय बाई ना.
आई बघा चांगला आहे पहिली.
ए वंश, याच्यात पाणी हाण या डब्यात.
बटाटा शिजून घ्यायला पाहिजे आता हो.
एक एक टाका इथे व्हिडिओ चालू आहे ना संदीप तिथं.
बटाट शिजतील.
आई ग दूध लय जमते.
पाणी टाका.
मस्त अशी तुपाट तुपाट आहे.
आ आई ग ही आतला कसा टाकू पहिले?
याला तेल जाम आहे.
आपले
असाच फोटो काढतो. हो, कोण तो?
ये जेवायला.
कोण आहे?
हा चल.
अजून हो, त्याचं डोकं हलतोय. ते बघ, तो हलतोय हलतोय.
हे दे काय.
काय असू दे रे.
पाणी आता सगळी घाण उरली.
असं घे. वाट टाकायचं पण.
अण्णा काय करता?
आता झाड झालं तो अण्णा.
अण्णाच लावला. ऐ! अरे धक लागते तुला तिथं. अरे तो तिकडं कुठं चाललाय?
भात आणलं का?
हम्म. वीस तू बाहेर पेटवली.
आई नाही इथं वरती ये. ये वरती.
अरे शिजू थांब जरा, ये बनी ये.
बोल ते बघ खाली पाठी
उलटा गॅस नाही, उलटा गॅस.
तिने मस्त मजा मस्ती करत जेवण चालू आहे, मुलांची धमाल चालू आहे. कसा ब्लॉग वाटतोय नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आई धुतले का तुम्ही आई?
हा, धुतली आई कोथिंबीर.
नाही
आ?
हा?
असं नाही
ते सगळी सगळी आली ना की पुढे आणखी काय जात.
बस नाही.
अजून मसाला होता.
मुगडाळ नका जाऊ.
तरी दिसते हा.
मीठ चेक केला, मीठ चेक केला नाही?
नावाला दिलाय हाय तालुकडा.
पायात का- काय काय घाला पायात. चप्पल घाल.
ए, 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 ते- ए, पाव टाकू नको सध्या.
गाजर लाव त्याला.
गाजर खाल्ला.
जेवला आपलं मच्छी काढते परत. वीस अं, दहा वीस किलो काढू आपण. सगळे वाटायचे.
ए, नाही, आम्ही तीन तू पण येशील का आमच्यामध्ये आहेस?
ओवे.
दीपिका वडक्याला बसू.
ओवी.
दीपिका दीपिकाला वडक्याला बसू. तू बाय भाषा का बस वहिनीला पेंटला.
एक फ्राय करायला, एक कट करायला पैसे घ्यायला तू बस मग.
अरे खेचते की तिकडे बघ पहिला मच्छी आहे काय.
हम्म. खेचते खेचते ते बघ वरती आली बघ मस्त. हा.
नको दुसरी काय दुसरी गोष्ट माई माई देव मग तुझीच दिली.
हा.
अरे वैगने काय रे शूटिंग नको करू.
नाही आली ती ती बोलते माई दे.
ए ओवी का पप्पांची का पिंकवाली कचरा पडला आता.
हा? कथा पाण्याची
जे दाखवलं आता.
तुम्ही कॅब डिलीट केलं.
काय?
तिने दगड सगळं ते नको टाकून ठेव.
मोनो से हाय.
नको लागतील आपल्या पायाला ते.
ओवी हाय कर.
ए दिसत नाही बघ काय.
ओवी हाय कर. ओवी हाय कर इथे.
थांब. सध्या टाकू नको.
भात कोंडण घेऊ.
हा? हा, कोंडून घे.
काय कुंडा
हा.
काय मामी
ए टीम चेंज.
चल तिकडे. काय नाही काय नाही सध्यातला नाही आली मला लग्न झालं.
नंतर मोनू आणि मी.
आई आई उंड करायला बसले. लाडू सगळ्यांना मेथीचे लाडू बनवले. अय
ए पाणी प्याला.
काटा लागेल, काटा लागेल, तो काकाच्या लागला बघ.
हे बघ, तू रडलास ना मग
डायरेक्ट होत ना.
मामा तुम्ही मच्छी पकडली.
तू बोला लिपो मला लिपोला तुला आला संपला ना?
अरे एवढा मोठा.
संपले काय?
नाही हो, मोठा तो.
अरे ही होतं इथं टाक.
चल, जाऊन दोन्ही होऊन जा.
अशी मच्छी पकडलेली आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत घरी जायला. थोडा वेळसाठी थांबणार आणि सगळं निघणार आहोत. तर कसा ब्लॉग वाटला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद हा ब्लॉग पाहिल्याबद्दल. मच्छीसाठी खाद्य बनवलंय पहा.
पाच टी शर्ट तुला माझा हे मग ह्या.
ए तसं नाही, तो जादू जादू आलाय, जादू कोई मिल गया.
ते पाक पाक कुठं आहे?
हा हा, दे दे ये दे.
माझ्या घरी आहे, पण कच्ची आहे पण. नाही.
कावे घालायला गेलाय
आणि तो काला वाला.
आणि कसे उनकी टाकते काय
हम्म.
टाकला.
चला चला रे चला. ओवी, तू येतेस का नाही सांगायला?
इकडे.